चला तर मैत्रिणींनो, आज आपण दुधी भोपळ्याची koptacurry पाहणार आहोत. त्यासाठी आपण दुधी, बेसन पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ, कांदा, कोथिंबीर घेतला आहे. भोपळा आपण आधी त्याचं साल काढून व्यवस्थित किसून घेतला आहे. कांदा पण किसून घेतला, कोथिंबीर चिरून घेतली आहे. त्यामध्ये आपण प्रथम हळद टाकत आहोत. हळद टाकल्यानंतर लाल तिखट आणि मीठ टाकत आहोत. आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त करू शकता. मी चार माणसांना पुरेल एवढीच रेसिपी बनवत आहे. हे सर्व आपण साहित्य व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. सगळा मसाला व्यवस्थित सगळ्याला लागेल असं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मावेल या प्रमाणात आपण डाळीचं पीठ त्यात मिक्स करायचं आहे. दोन चमच्यापर्यंत डाळीचं पीठ टाकायचं आहे आणि एक चमचा जे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर व्यवस्थित एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे जे हे होणार आहे, कोफ्ते होणार आहे, ते कुरकुरीत होणार आहेत. बघू शकता आपण कसं व्यवस्थित एकत्र केलं. हे एकत्र केल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आपण आपल्या आवडीप्रमाणे गोळे करू शकता, लांबट गोल करू शकता किंवा गोल करू शकता. मी अशा प्रकारे गोल गोळे तयार केले आहेत. बघू शकता आपण. हां, अशा प्रकारे सर्व गोळे मी तयार करून घेतले आहेत एकसारखे. प्रथम आपण कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की एक एक कोफ्ते त्यामध्ये आपण सोडणार आहोत. हे सर्व कोफ्ते आपण मंद गॅसवर तळणार आहोत. मंद गॅसवर तळले की ते आतमधून पण व्यवस्थित तळले जातील. मोठ्या गॅसवर जर आपण ते तळले तर आतमध्ये ते कच्चे राहतील, म्हणून मंद गॅसवर तळायचे आहेत. आणि एक बाजू व्यवस्थित झाली की त्यानंतर ती पलटी करून फिरवायची आहे, म्हणजे एकसारखे सगळीकडनं व्यवस्थित सगळे कोफ्ते तळले जातील. बघू शकता आपण कसं खालीवर करते आहे. सगळे एकसारखं व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. मंद गॅसवर तळले की ते व्यवस्थित एकसारखे तळले जातात. बघू शकता आपण किती सुंदर असे तळले गेले आहेत कोफ्ते. बघा, क्रिस्पी क्रिस्पी झाले आहेत, सुंदर कलर आला आहे त्याला.
एकसारखे आणि छान असे कोफ्ते तळून झाले आहेत. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल ओतले, जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला आहे आणि जे आपण वाटण तयार केलेलं आहे, कोण कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबिरीचं ते वाटण आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि एकसारखं सगळं हलवून घेणार आहोत. ते पण आपण मंद गॅसवर हलवून घेतले. चांगलं परतून झालं की त्यामध्ये आपण काळा मसाला आणि लाल तिखट टाकत आहोत. माझा जो मसाला आहे त्यामध्ये व्यवस्थित सगळं प्रमाणासह बनवलेला आहे, त्यामुळे मी वरून काहीही दुसरा मसाला वापरत नाही, जसे की धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला याचा कसलाही वापर करत नाही. तरीही भाजीची चव खूप छान लागते आणि वास तर एवढा सुंदर येतोय बघा, सगळीकडे वास दरवळतोय. एकसारखं सगळं हलवून घ्यायचे, ते तेल कडेने तेल सुटेपर्यंत व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे मसाला. बघू शकता आपण कडेने कसं त्याला तेल सुटलं आहे. एकसारखं हलवून घ्यायचं म्हणजे खाली लागत नाही. हलवून झालं की आपण जे गरम पाणी तयार केलं आहे ते आपण त्यामध्ये ओतणार आहोत. मीठ घातलं आहे. उकळी आली की त्यामध्ये आपण कोफ्ते सोडणार आहोत. बघा भाजीला किती छान असा तवंग आला आहे. तेलाचं प्रमाण पण कमी आहे आणि मसाल्याचं पण प्रमाण कमी आहे, तरीही बघू शकता आपण किती छान असा तवंग आला आहे भाजीला. खूप सुंदर अशी दिसते आहे बघा. आता दिसताना अशी आपल्याला दिसेल, पण नंतर ती घट्टपणा कोफ्त्यामुळं भाजीला येतो. उकळी आली आहे. उकळी आली की आपण मंद गॅस करून त्याच्यावर उकळी आणणार आहोत. बघा किती सुंदर असा कलर आला आहे करी कोफ्त्यांना, बघू शकता आपण. वरण आपण त्यामध्ये गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकत आहोत. सुंदर अशी दुधी भोपळ्याची करी kopta तयार आहे.